ती बोलली की मी रिकाम्या हाताने सासरी जाणार नाही. तिने नवऱ्याला मिठाई आणायला दुकानात पाठवलं. पत्नीच्या डोक्यात काय चाललंय हे त्याला माहीत नव्हतं. अहो ऐका, सासरी मी रिकाम्या हाताने जाणार नाही, मार्केटमधून मिठाई घेऊन या. नवीन नवरी नवरदेवासोबत मार्केटमध्ये गेली. नवऱ्याला मिठाई विकत घेण्यासाठी दुकानात पाठवलं. त्यानंतर स्वतः प्रियकराच्या बाईकवर बसून पळून गेली. नवरा दुकानातून बाहेर आल्यावर तिला शोधत होता. त्याचवेळी त्याच्या मोबाईलवर पत्नीचा फोन आला. तो तू कुठे आहेस विचारणार इतक्यात ती समोरून बोलली, मी माझ्या जानसोबत चालली आहे, मला तुमच्यासोबत लग्न करायचंच नव्हतं. हे ऐकून नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. नवऱ्याने तात्काळ पत्नीच्या घरच्यांना सांगितलं. त्यानंतर सगळ्या कुटुंबात एकच खळबळ उडाली. बघता बघता सगळ्या भागात ही गोष्ट पसरली. अचानक झालेल्या या घटनाक्रमामुळे गावात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. बिहारच्या मुंगेरमधील हे प्रकरण आहे. बरियापूर पोलीस ठाणे क्षेत्रात राहणारी नवविवाहिता तिच्या प्रियकरासोबत पळून गेली. त्यासाठी तिने आधीपासूनच प्लान तयार केला होता. मिळालेल्या माहितीनुसार युवतीचं लग्न 23 नोव्हेंबरला झालेलं होतं. 27 नोव्हेंबरला ती पतीसोबत माहेरी आलेली. पती तिच्यासोबत होता. परत जायची वेळ आली त्यावेळी ती बोलली की मी रिकाम्या हाताने सासरी जाणार नाही. तिने नवऱ्याला मिठाई आणायला दुकानात पाठवलं. पत्नीच्या डोक्यात काय चाललं हे त्याला माहीत नव्हतं. नवरा जसा मिठाईच्या दुकानात शिरला, मागून बाईकवर प्रियकर आला. नवरी त्याच्या बाईकवर बसून निघून गेली. त्यानंतर तिने पतीला फोन केला. सांगितलं की ती तिच्या प्रियकरासोबत जात आहे. त्याच्यासोबत लग्न करायचं होतं, पण घरातल्यांच्या सांगण्याने मजबुरीमध्ये लग्न केलं. आता ती संपूर्ण आयुष्य तिच्या प्रियकरासोबत घालवणार आहे. पतीने सासरच्यांना ही माहिती दिली. आता या प्रकरणाची सगळ्या भागात चर्चा आहे. बिचाऱ्या नवऱ्याला पत्नीशिवाय घरी परतावं लागलं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.